आणि मला सांगा, मुंबईमध्ये एवढे नाले नाही आहेत का? तिकडे कशा पद्धतीने होतं? या आधीचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी आदेश दिले होते की नाल्यांच्या जवळ ग्रीन कर्टन लावा, हरित.
च्या तसबिरी या माननीय आयुक्तांना सुपूर्द केलेल्या आहेत आणि त्या तसबिरी या महापालिका सभागृहात त्वरित लागाव्यात ही आमची मागणी आहे.
नमस्कार. नववर्ष सुरू झालेलं आहे आणि आत्ताच काही दिवसांपासून महाराष्ट्र जगभरामध्ये अशा बातम्या चालल्यात की एक नवीन व्हायरस जे आहे ते पसरत आहे. आपण पाहू शकतो की आजाराचा कोरोनाचा एक मोठा भाव आपण म्हणू शकतो महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एंटर करत असतानाच अशा बऱ्याच समस्या आहे की वसई विरारमध्ये आणखी रोग पसरायची जी आहे ती परिस्थिती उद्भवत आहे. डासांची समस्या आधीच काही कमी नव्हती, परंतु आत्ता इतकी जास्त वाढलेली आहे की आता जर तुम्ही चालत असाल तर तोंडात मच्छर जाणं किंवा उभ्या उभ्या अक्षरशः घोळका मच्छराचा तोंडावर येतो. अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेकडून कोणती जेव्हा उपाययोजना होत नाही तेव्हा नेत्यांना समोर यावं लागतं. याचबरोबर आणखी एक मोठा मुद्दा आहे की जसं इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लावण्यासाठी एका विशिष्ट समाजाला या ठिकाणी आंदोलन करावं लागलं होतं, तसंच पुन्हा एकदा जे फोटोचा मुद्दा आहे तो वरती आलेला आहे. वाडवळ समाजाचे आपण म्हणू शकतो जे माजी मंत्री राहिलेले आहेत अण्णा भाऊ वर्तक असतील, भाऊसाहेब वर्तक असतील, त्याचबरोबर ताराबाई वर्तक आहेत आणि हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा या ठिकाणी लागावी, त्याचबरोबर महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी लागावा अशी मागणी घेऊन आणि या विविध मुद्द्यांवर चर्चा करत आयुक्तांची भेट घेतली आहे शिंदे गटाचे शिवसेनेचे नेता sudesh chaudhary, त्याचबरोबर समाजसेवी मयुरेश वाघ यांनी. जाणून घेऊया या संपूर्ण मुद्द्यांवर त्यांचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये जी काही सध्या आजाराची परिस्थिती सुरू आहे त्यावर आता वसई विरारमध्ये अशी कोणता मोठा आजार पसरू नये यासाठी त्यांनी कोणकोणते मुद्दे आयुक्तांशी डिस्कस केलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
नुकतंच HMPV जो आहे तो वाढत आहे आणि सरकारला धोका देखील आहे. जे आहेत ते आता आजार प्रिकॉशन्स आहेत ते सरकारने घ्यायला सुरू केली आहे. अशामध्येच डासांमुळे देखील मोठे आजार पसरू शकतात. आपण पाहू शकतो नाल्यांची परिस्थिती आज वसई विरारमध्ये काय आहे, तर काय सूचना दिलेल्या आहेत तुम्ही आयुक्तांना, काय सुचवलेलं आहे?
शहरातील अनेक नागरिकांच्या तक्रारी गेल्या काही दिवसामध्ये वाढलेल्या आहेत. सर्वसाधारणपणे थंडीच्या दिवसामध्ये मच्छर वाढते हे नैसर्गिक बाब आहे, परंतु या शहरामध्ये अचानक वाढलेलं जे मच्छर आहे, ह्या मच्छर हे का वाढलं याची कारणं आम्ही शोधली असता या ठिकाणी युनिटेक या ठिकाणी काहीतरी एका ब्रिजचं काम चालू आहे आणि त्या ब्रिजच्या कामासाठी या नाल्याचं पाणी जे नालासोपारा याच्यातून भागातून पाणी येते, जे जाऊन खाडीला मिळते, हे पाणी अडवलं गेलेलं आहे आणि त्या अडवलेल्या गेलेल्या पाण्यामुळे मच्छराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. कारण शेवटी हे जे नाले आहेत हे नाले प्रचंड असे रुंद आहेत आणि या नाल्यामध्ये गोंडाळा देखील आहेत, म्हणजे ज्याला आपण पानवेल म्हणतो, ह्या पानवेलीचं मोठं साम्राज्य या नाल्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मच्छर वाढीसाठी, मच्छर पैदास होण्यासाठी जे अनुकूल असं वातावरण आहे हे त्या नाल्यामध्ये उपलब्ध होते आणि त्याच्यामुळे मच्छराचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही महापालिका प्रशासनाचा आज जे आरोग्य विभागाचे उपायुक्त आहेत नानासाहेब कामटे यांची भेट घेतली, माननीय आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांच्या ह्या गोष्टी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या आहेत का ह्या गोष्टीमुळे मच्छर वाढलेला आहे, तर त्याच्यावर कसा कंट्रोल करता येईल. बांधकाम विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाने दोन्ही समन्वयाने ह्याच्यावर मार्ग काढायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ही जी गोंडाळं जे ह्या नाल्यामध्ये आहेत ही गोंडाळं त्वरित हटवली गेली पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यामुळे जे मच्छरांमुळे वाढणारे जे आजार आहेत ते भविष्यात वाढणार नाही, त्याच्यासाठी ज्या काही उपाययोजना पालिका प्रशासनाने तातडीने करायला पाहिजेत अशी आमची मागणी आहे आणि ती मागणी त्यांनी मान्य केलेली आहे.
कुठेतरी आता प्रशासन जे आहे ते प्रत्येक कामाला दिरंगाईने घेत आहे. यामध्ये आता डासांचा मुद्दा तर आहेच, परंतु एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की बाळासाहेब ठाकरे जे आहेत, माननीय बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर महाराज आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या प्रतिमा काही पुतळे या ठिकाणी लागले पाहिजेत. यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा या ठिकाणी लागावी यासाठी आंदोलन झालं होतं. तर काय वाटतं, तुम्ही सांगितलेल्या, तुम्ही मांडलेल्या प्रस्तावाला कितपत न्याय मिळेल आणि किती वेळात न्याय मिळेल?
हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं तैलचित्र या महापालिका मुख्यालयात लागावं अशी आमची मागणी होती आणि तशा दृष्टीने आम्ही ते पत्र देखील महापालिका प्रशासनाला दिलेलं आहे. त्याचबरोबर ह्या गावाची आयडेंटिटी, या गावची ओळख ज्यांच्यामुळे या विरार गावाला संपूर्ण महाराष्ट्रात ओळखतात असे आमचे पुण्य वंदनीय अण्णासाहेब वर्तक असतील, माजी मंत्री भाऊसाहेब वर्तक असतील, माजी राज्यमंत्री तारामाई वर्तक असतील, ह्यांच्या देखील तसबिरी ह्या महापालिका मुख्यालयात लागल्या गेल्या पाहिजेत अशी आमची मागणी होती. तशा दृष्टीची प्रयत्न आम्ही केले, तसे पत्र देखील आम्ही महापालिका प्रशासनाला दिलेली आहेत. परंतु आज आम्ही त्यांच्या तसबिरी ह्या माननीय आयुक्तांना सुपूर्द केलेल्या आहेत आणि त्या तसबिरी या महापालिका सभागृहात त्वरित लागाव्यात ही आमची मागणी आहे. माननीय आयुक्तांनी ही आमची मागणी देखील मान्य केलेली आहे. वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची जयंती 23 जानेवारी रोजी आहे आणि ही जयंती या पालिका मुख्यालयात व्हावी, कारण महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या बाळासाहेब आणि प्रबोधनकार ठाकरे यांचा महापुरुषांच्या यादीमध्ये समावेश केलेला आहे आणि म्हणून त्यांची जयंती देखील या सभा इथे साजरी व्हावी अशी आमची मागणी आहे आणि ते देखील माननीय आयुक्तांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या आपल्याला ह्या तसबिरी लागलेल्या दिसतील. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये जी मागणी आहे ती देखील पूर्ण होताना दिसेल. त्याचबरोबर वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं तैलचित्र देखील या महापालिका सभागृहात लागेल असं आम्हाला निश्चितच वाटतंय.
मयुरीजी, तुम्हाला विचारू इच्छिते की डासांचा प्रश्न जो आहे तो आता गंभीर होत चाललेला आहे. आधीच एक व्हायरस जो आहे आपल्या देशात आलेला आहे आणि आधीच लोक घाबरलेली आहेत लॉकडाऊनच्या मुद्द्यावरती. तर कशा प्रकारे डासांच्या ह्याच्यातून सुटका व्हावी नागरिकांची, यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले जाणार आहेत?
बघा, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की कुठलाही विषाणू आला किंवा काही आला तर घाबरून जायचं कारण नाही. काय करावे आणि काय करू नये याबद्दल गाईडलाईन दिलेल्या आहेत. काय करावे काय करू नये तो त्या कुठल्याही आजाराचं संक्रमण जर टाळायचं असेल तर ते आपण सगळ्यांनी पालन केलं पाहिजे. हस्तांदोलन करू नये, भरपूर पाणी प्यावं, ज्या काही गोष्टी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. हा डासांचा विषय खूप गंभीर आहे. विरार पश्चिम भागामध्ये, पूर्व भागामध्ये जर आपण बघितलं, ग्लोबल सिटी, म्हाडा, संध्याकाळच्या वेळेला 4-5 नंतर लोक बाहेर निघत नाहीत, खिडक्या दरवाजे बंद करतात. याचं कारण असं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये डासांची पैदास झालेली आहे. आणि मला सांगा, मुंबईमध्ये एवढे नाले नाही आहेत का? तिकडे कशा पद्धतीने होतं? या आधीचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी आदेश दिले होते की नाल्यांच्या जवळ ग्रीन कर्टन लावा, हरित आच्छादनं करा, स्वच्छता करा. तर हे कुठलंच प्रशासन करत नाही. आज आग्रहाने सुदेश शेठ आणि मी आम्ही आयुक्तांना आणि उपायुक्तांना सांगितलं आहे की जे नाले आहेत त्याच्यामध्ये ज्या पानवेली वाढलेल्या आहेत, जे काही आहे ते नाल्यांचं स्वच्छता पूर्ण करावी. ह्यांनी तर सुदेश शेठने मागणी केली की ड्रोनचा वापर करता आला तर तो करा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा आणि पानवेली काढण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे आमच्या मागणीनंतर. आणि संध्याकाळच्या वेळेला धूर औषध फवारणी करण्याचं काम त्यांनी आमच्या मागणीनंतर चालू केलेलं आहे. डास म्हणजे उभं राहू शकत नाही संध्याकाळच्या वेळेला, एवढा डासांची दहशत किंवा एक आतंक आहे. मग आमचा प्रश्न त्यांना आहे की करोडो रुपये खर्च याच्यावर होतात, याच्यासाठी एक राखीव बजेट असतं, औषध फवारणी, धूर फवारणी, आणि मग हे जातं कुठे, मग हे कोणाच्या खिशात जातात पैसे? त्यामुळे हा लोकांचा प्रश्न आहे. तो प्रश्न घेऊन आम्ही इकडे आलेलो. तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की याच्यामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये स्पीड, जलद गतीने या सगळ्या गोष्टी केल्या जातील, धूर फवारणी ची वेळ वाढवली जाईल, जास्तीत जास्त प्रभावीपणे काम केले जाईल असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. दुसरा प्रश्न की प्रतिमा किंवा पुतळे हे याचं राजकारण आम्ही कधीच करत नाही, ही आमची प्रेरणा आहे. हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख सरसेनापती महानेते माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्या कॉलेज जीवनापासून हे आमचे गुरुस्थानी राहिलेले आहेत किंवा तमाम मराठी माणसांची हिंदूंसाठी एक आदराचं स्थान त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांचं आहे. आणि महाराष्ट्र सरकारने अधिकृतपणे महापुरुषांच्या यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट केलेलं आहे. विधिमंडळामध्ये तैलचित्र वंदनीय बाळासाहेबांचं लागलेलं आहे. याच्या आधी सुदेश शेठ आणि मी आम्ही पत्र दिलेलं आहे की या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये माननीय बाळासाहेबांचा फोटो तसबीर लागली पाहिजे. आज आयुक्तांना आम्ही 4 प्रतिकात्मक तसबिरी त्यांना दिल्या, त्यांनी त्या स्वीकारल्या आदरपूर्वक. आणि त्याचबरोबर वंदनीय बाळासाहेबांबरोबरच भाऊसाहेब, अण्णासाहेब आणि माईसाहेब वर्तक यांच्याही तसबिरी सुदेश शेटने दिल्या. माननीय बाळासाहेबांचा फोटो आम्ही दोघांनी दिला. ह्या फोटो त्यांनी मागणी आमची मान्य केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की बाकी जसे तैलचित्र किंवा एकाच रंगाच्या एकाच या आहे त्यानुसार हे फोटो लावले जातील. आणि त्याचबरोबर आमची एक मागणी गेले 2-3 वर्ष मागणी आमची आहे की महानगरपालिकेचं 250 करोडचं मुख्य कार्यालय झालं, पण या समोर इकडे ही जी जागा आहे या जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, आपले दैवत, सगळ्यांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा इकडे या प्रांगणामध्ये महानगरपालिकेच्या लावण्यात यावा. त्यासाठी विविध परवानग्या आहेत, विविध प्रोसिजर आहे. ती एक प्रस्तावित त्यांनी महानगरपालिकेने आता प्रस्ताव सुरू करावा. शेवटी प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, तर ती मागणी त्यांनी तत्वतः मान्य केलेली आहे. आम्ही दोघांनी ती मागणी आग्रहाने केली. याचं कारण असं आहे की महानगरपालिकेच्या मुख्यालयात संपूर्ण वसई विरारमधून लोकं येतात, तर येत असताना लोकांना छत्रपतींचं दर्शन झालं पाहिजे. त्यामुळे तो जसं संसदेमध्ये आपण दिल्लीला जर गेलात तर दिल्लीमध्ये पार्लमेंटच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, तर तसाच पुतळा इकडे लागला पाहिजे. इकडे जागासुद्धा आहे, तर ती मागणीसुद्धा आयुक्तांनी तत्वतः मान्य केलेली आहे. त्यामुळे या गोष्टींसाठी आज आम्ही त्यांना फोटो दिले, सुदेश शेठ आणि मी, आणि त्याचबरोबर सुदेश शेठ ज्या एरियाचं नेतृत्व करतात, गांधी चौकाचं सुशोभीकरण आमच्या दोघांच्या प्रयत्नाने मंजूर झालेलं आहे, वर्क ऑर्डर स्टेजवर आहे. तर तिकडे एक अतिक्रमण आहे, कोणाचं अतिक्रमण आहे काय, तर तो ते चौक चांगला झाला पाहिजे. शेवटी हजारो लोकं त्या एका ठिकाणून जातात, तर या काही गोष्टींवर पण चर्चा झाली आहे. पण प्रामुख्याने वंदनीय बाळासाहेब यांचा फोटो लावणं, त्यांची 23 तारखेला जी जयंती येते ती जयंती निमित्त महानगरपालिकेने विविध कार्यक्रम आयोजित करणं आणि डासांचा विषय मांडलेला आहे आणि सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्या दृष्टीने कार्यवाही करण्याच्या सूचना आयुक्तांनी खालील प्रशासनाला दिलेल्या आहेत.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की गेल्या अनेक वर्षांपासून जे ज्यांचे प्रेरणास्थान राहिलेले आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि कोणताही जाती, धर्म, कोणताही पक्ष हे ज्यांच्यासाठी समान प्रेम ठेवतात असे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा, त्याचबरोबर वाडवळ समाजाची ओळख असणारे अण्णासाहेब वर्तक, भाऊसाहेब वर्तक, त्याचबरोबर तारामाई वर्तक यांची प्रतिमा लागावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यामुळे आज संपूर्ण vasai virar हैराण आहे, डासांचा मुद्दा, यावर कधी समस्याचं उपाययोजना निघतात, त्याचबरोबर लवकरात लवकर प्रतिमा कधी लागतात याची वाट पाहत आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण मागणीसाठी आता त्यांना कधी न्याय मिळतोय पाहण्यासारखं असेल आणि वसई विरारकरांना डासांपासून कधी सुटका मिळेल हे देखील पाहण्यासारखं असेल. धन्यवाद.